रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital aadivasi portal हातो.
नंदुरबार शहरासह जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून मुसळधार अवकाळी पाऊस होत आहे. या अवकाळी पावसामुळे शेतामधील सोयाबीन, मका, तूर, कापूस आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नवापूर तालुक्यात पावसाने तर हाहाकारच माजविला. नवापूर तालुक्यातील पूर्व व पश्चिम पट्ट्यातील गावांमधील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. तसेच नंदुरबारसह तळोदा, धडगाव, अक्कलकुवा, शहादा या तालुक्यातही अवकाळीने शेती पिकांचे अतोनात नुकसान केले आहे. जिल्ह्यात 24 तासात 27 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजेपर्यंत सरासरी 30.3 मिमी इतका पाऊस झाला आहे. सर्वाधिक पाऊस नंदुरबार, नवापूर व अक्कलकुवा तालुक्यात झाल्याची नोंद झाली आहे. नंदुरबार येथील आगारात 10 इलेक्ट्रिक बस आल्या आहेत. या ई बस सेवेचा शुभारंभ डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर गावित यांनी बसमधून प्रवास करीत प्रवाशांशी संवादही साधला. नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देऊन मदत मिळवून द्यावी, अशी मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे नंदुरबार तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील यांनी केली आहे. याबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. घर बंद असल्याची संधी साधून चोरट्यांनी धाडसी घरफोडी केल्याची घटना नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथे घडली. बंटक्सच्या दागिन्यांसह 6800 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तळोदा येथील समस्त गुर्जर समाज व VSGGM यांच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात दात्यांनी रक्तदान केले. तळोदा येथे समस्त गुर्जर समाज व VSGGM यांच्याकडून लोहपुरुष सरदार पटेल यांच्या 350व्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला.
नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील सामाजिक कार्यकर्त्या रंजना अविनाश गावित यांनी सामाजिक बांधिलकीतून ब्लँकेट वाटप कार्यक्रम घेतला. झामट्यावड येथे महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. याप्रसंगी युवा उद्योजक धनंजय गावित, खांडबाराचे माजी सरपंच अविनाश गावित, आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगन कोकणी, राजू कोकणी आदी उपस्थित होते. नवापूर तालुक्यातील पांघराणगाव शिवारातून 40,000 रुपये किमतीचे केबल व इलेक्ट्रिक पाण्याची मोटार लंपास करण्यात आली आहे. तळोदा येथील संविधान चौकातील गटारीवरील स्लॅबखाली कोसळल्याने रस्त्याच्या मध्यभागी मोठे भगदाड पडले आहे. यामुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला असून हा खड्डा वाहनचालकांसह पदचाऱ्यांसाठी धोकेदायक ठरत आहे. संबंधित विभागाने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी, अशी मागणी होऊ लागली आहे.
नंदुरबार जिल्हा परिषदेच्या वडाळी गटातून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेले प्रसिद्ध उद्योगपती रविशेठ राजपूत यांनी गटातील गावनिहाय नागरिकांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. गावागावामध्ये जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत समस्या जाणून घेऊन चर्चा करीत आहेत. आगामी निवडणुकीत उमेदवारीसाठी इच्छुक असल्याने रवी राजपूत यांनी आतापासूनच संपर्काच्या माध्यमातून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यांना मतदारांचा पाठिंबा मिळत आहे. नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयातर्फे दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमातून दक्षता जनजागृतीविषयी मार्गदर्शन करण्यात आले.
शटरचे कुलूप तोडून चोरट्यांनी मेडिकल दुकानात चोरी केल्याची घटना नंदुरबार येथे घडली. यात 8,000ची रोकड चोरून नेली असून या प्रकरणी अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्या वतीने तसेच जिल्हास्तरीय सायकलिंग असोसिएशनच्या सहकार्याने शालेय जिल्हास्तरीय सायकलिंग स्पर्धा 2025-26 उत्साहात पार पडल्या. यातील विजेत्यांची विभागीय स्तरावर होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजितदादा पाटील यांच्या अभिजितदादा पाटील मित्र परिवारतर्फे आणि गगोत्री फाउंडेशन शहादा याच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यासाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपत्तीग्रस्त शेतकऱ्याची दिवाळी गोड व्हावी, त्याच्या कुटुंबाची क्षुधा शांत व्हावी या हेतूने विविध अन्नधान्याचे किट तयार करून पाचोरा तालुक्यातील गहुले येथील आपत्तीग्रस्त कुटुंबापर्यंत पोहोचवण्यात आले. यावेळी मदत घेताना शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य झळकत होते. नंदुरबार तालुक्यातील वावद गावात कुस्त्याचा फड आयोजित करण्यात आला होता. नंदुरबार तालुक्यातील वावद येथे पाडव्यानिमित्त गवळी समाजातर्फे डेड्यांच्या झुंजी अर्थात टक्कर आयोजित करण्यात आल्या होत्या. टक्कर पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. तसेच खुल्या मैदानी कुस्त्याचा फड देखील रंगला होता. वावदसह पंचक्रोशीतील अनेक गावांमधील कसदार पैलवानांनी कुस्ती स्पर्धासाठी हजेरी लावली. दरवर्षी दिवाळीच्या पाडव्यानिमित्त वावद येथे रेड्यांची झुंजीचे आयोजन करण्यात येते. नंदुरबार येथील इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशन व जनसेवा महिला बचत गटातर्फे संयुक्त विद्यमाने भारतीय स्वतंत्रता संग्रामचे अमर शहीद, महान स्वतंत्र सेनानी, फक्त 27व्या वयामध्ये ब्रिटिश हुकूमतद्वारे 19 डिसेंबर 1927मध्ये फाशी दिली होती, अशफाकुल्ला खानजी यांच्या जयंती इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशनच्या मुख्य कार्यालयात या संस्थेचे संस्थापिका ज्येष्ठ समाजसेविका जुबेदा इस्माईल बागवान यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रम घेण्यात आले.
जामनेर तालुक्यात लोणी गावातील बोरसे परिवारामध्ये तीन पिढ्यांचे एकूण सदस्य 374 आहेत. दरवर्षी भाऊबीज सणाला कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी असणारी सर्व लहान थोर सदस्य आपल्या लोणी गावात आवर्जून येतात. यावर्षी तीन पिढ्यांतील पणजोबासह 374 सदस्यांनी एकत्र येत भाऊबीज सण साजरा करून एकत्र कुटुंब पद्धतीचा आगळावेगळा संदेश समाजाला दिलेला आहे. भुसावळ येथील रेल्वे स्टेशनवर गाडीतून उतरताना एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना 22 ऑक्टोबर रोजी घडली.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत आज मुंबईत भाजपच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन झाले. यावेळी आपल्या भाषणात अमित शहा यांनी विविध मुद्द्यांवर प्रकाश टाकला. महाराष्ट्र भाजपसाठी आजचा दिवस शुभ आहे. हे फक्त कार्यालय नसून भाजपसाठी एक मंदिर आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करा, असे आवाहन अमित शहा यांनी यावेळी केले. बिहार विधानसभा निवडणुकीची प्रचारधुमाळी जोरात सुरू असताना काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी या राज्याकडे पाठ फिरवली आहे का, असा सवाल विचारणारी चर्चा राज्यातील महाआघाडीत सुरू आहे. राहुल गांधी गेले तब्बल 2 महिन्यांपासून बिहारकडे फिरकलेलेच नसल्याने महाआघाडीतील प्रचाराची जबाबदारी राजनेते तेजस्वी यादव एकटेच सांभाळत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. मात्र राहुल गांधींची बिहारमधील अनुपस्थिती हा संयोग नसून रणनीतीचा प्रयोग आहे, असाही दावा काही काँग्रेस नेते करत आहेत.
जाहिरात किंवा बातमी देण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप नंबर 8669472127 या नंबरवर मेसेज करा.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.